नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशी ही पालकाची वडी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी एक पालकाची जोडी घेतली आहे. व्यवस्थित त्याचे मागचा भाग कट करून घेतला आहे आणि स्वच्छ पाण्यात धुवून घेतली आहे. ती आता दोन ते तीन पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर आता ही मी बारीक कट करून घेणार आहे. तर त्याच्या ज्या मागच्या भागाच्या ज्या दांड्या आहेत त्या मी कट करून बाजूला काढल्या आहे आणि फक्त पालकाची पानं ही मी आता धु धुवून घेतलेली होती, ती व्यवस्थित अशी अगदी बारीक करून घेणार आहे. शक्य आहे तेवढं आपल्याला ही बारीक कट करून घ्यायची आहे. तर मी अगदी बारीक अशी कट करून घेतली आहे. आता ही पाणी पालक मी स्वच्छ पाण्याने धुतली आहे आणि त्यानंतर बारीक कट केली आहे, त्यामुळे ती बरीचशी बारीक कट करता आली आहे. तर या पद्धतीने, आणि आता यामुळेच बारीक कट करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यामुळे तिला बरंचसं पाणी असं सुटतं पालकाला. आता यामध्ये अर्धा कप मी चणा डाळीचं पीठ घालून घेणार आहे आणि आता यामध्येच वन फोर्थ कप बाजरीचं पीठ मी घालून घेणार आहे. यानंतर वन थर्ड कप गव्हाचं पीठ मी घालून घेणार आहे आणि त्यानंतर क्रिस्पीपणा यावा यामुळे वन थर्ड कप मी तांदळाचं पीठ देखील यामध्ये घालून घेणार आहे. आता यामध्येच मी मसाले घालून घेत आहे. त्यामध्ये आता एक चमचा जिरे मी घालून घेतले आहे. जिरे पावडर देखील तुम्ही घालू शकता. एक चमचा बारीक वाटून आणि ठेसून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि अगदी अर्धा चमचा काळी मिरी पूड, यानंतर एक चमचा धना पावडर, याचनंतर एक हिंग चमचा हिंग यामध्ये मी घालून घेतला आहे. यानंतर एक चमचा हळद पावडर मी घालून घेतली आहे आणि आता यामध्येच एक चमचा लाल तिखट मी घालून घेतली आहे या पद्धतीने. आणि आता हे अगदी व्यवस्थित असं आपण एकजीव करून घेणार आहोत. एक चमचा पांढरे तीळ मी घालून घेतले आहे. एक चमचा ओवा घेतला आहे, तो मी हातावर घेतला आहे आणि या पद्धतीने हातावर मी तो व्यवस्थित चोळून घेणार आहे आणि आता तो मी यामध्ये घालून घेतला आहे. आणि आता एक चमचा बडीशोप घातली आहे, यामुळे सुगंध खूप छान येतो वडीला, म्हणून बडीशोप तुम्ही अवश्य घाला. आणि एक बाऊल मी हिरवी अशी स्वच्छ ही धुवून घेतलेली आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. आणि आता हे संपूर्ण मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. यामध्येच आता चवीनुसार मीठ देखील मी घालून घेतलं आहे. आणि आता हे संपूर्ण पीठ पालकाला आणि कोथिंबीरीला व्यवस्थित लागेल या पद्धतीने मी मिक्स करून घेणार आहे. आणि मसाले देखील अगदी व्यवस्थित ह्याला लागेल या पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये आपण हळद पावडर, लाल तिखट, त्याचप्रमाणे का पांढरे तीळ, धना पावडर, हिरवी मिरचीची पेस्ट, आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. ती व्यवस्थित सगळ्या पालकाला लागली या पद्धतीने हे मिश्रण मिक्स करून घेत घ्यायचं आहे.
तर अगदी हे बघा या पद्धतीने. आणि पालकाला देखील बरंच पाणी सुटलं आहे, तर आवश्यक असेल इतकंच पाणी घालून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि संपूर्ण मसाले, मीठ या पीठ अगदी व्यवस्थित मिक्स होईल या पद्धतीने हे चोळून मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण भाकरीला गोळा मळतो त्या पद्धतीने किंवा गव्हाचं पीठ ज्यावेळेस आपण मळतो पोळीसाठी त्या पद्धतीने हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी असा छान गोळा मळून घेत आहे आणि लागेल तसं मी पाणी घालून घेणार आहे. तर साधारणतः वन थर्ड कप पाणी मला लागलेलं आहे. फार पाणी घालायचं नाही, नाहीतर हे संपूर्ण मिश्रण पातळ होईल. तर हवं असेल तितकं पाणी घालायचं, कारण पालकालासुद्धा त्याचं अंगचं पाणी सुटत असतं. तर या पद्धतीने व्यवस्थित आता छान असा मी गोळा मळून घेतला आहे. आता लगेचच पालकाला जास्त पाणी सुटायच्या आत आपण आता हे स्टीमर पात्रात म्हणजे वडीच्या पात्रात हे आता तेलाने ग्रीस करून घेणार आहे पात्र आणि लगेचच आपण हे व पीठ जो काही गोळा मळून घेतला आहे तो यामध्ये घालून घेणार आहोत. तर तेलाने ग्रीस करून घेतल्यानंतर लगेचच आता संपूर्ण गोळा मी ह्यामध्ये वडीच्या पात्रात घालून असं व्यवस्थित असं थापून घेणार आहे. सगळीकडे समप्रमाणात असं थापून घेणार आहे, म्हणजे इक्वली आपण हे व्यवस्थित असं करून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित सगळीकडे छान अशी थापून घेतला आहे मी वडा. या पद्धतीने वडीचं हे जे संपूर्ण डो आहे तो माझा थापून घेणार आहे मी. आणि आता यावरती मी पांढरे तीळ लावून घेणार आहे आणि हे चिटकून घेणार आहे. आता हे पांढरे तीळ ज्यावेळेस आपण हे वडी तळतो त्यावेळेस ते खायला अगदी टेस्टी लागतात आणि दिसायलाही अगदी सुंदर लागतात. तर त्यासाठी ही पांढरे तीळ मी घालून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने पांढरे तीळ मी आता एक चमचा घेतला आहे आणि या पद्धतीने संपूर्ण जो काही गोळा आपण थापून घेतला होता त्यावरती लावून घेणार आहे ना. हलक्याशा हाताने आता हे पांढरे तीळसुद्धा मी थापून घेणार आहे, जेणेकरून हे ज्यावेळेस आपण वडी वाफवतो त्यावेळेस हे बाहेर निघणार नाही आणि हे चिटकून राहतील. यासाठी अगदी हलक्याशा हाताने आता हे व्यवस्थित असे थापून घ्यायचे आहे आणि हे चिटकून छान त्याचे देखील छान वाफ तयार होईल यासाठी आपण ही प्रोसेस करत आहोत. तर एक चमचा साधारणतः पांढरे तीळ मी असे अगदी व्यवस्थित थापून घेतले आहे. आता लगेचच स्टीमर पात्रात ओल ह्याचा ओलसरपणा जास्त वाढू नये म्हणून लगेचच आपण वीस मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. वीस मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपली ही वडी तयार झाली आहे. चाकूच्या साहाय्याने चेक करून बघायची की त्याला पीठ चिटकतंय की नाही, म्हणजे ही वडी अगदी व्यवस्थित तयार झाली आहे. आता ही संपूर्ण वडी सं थंड होऊ द्यायची आहे. पूर्ण थंड झाली दहा ते पंधरा मिनटं त्यानंतरच ही कट करायची, म्हणजे त्याचे काप अगदी व्यवस्थित असे निघतात. गरम असताना वडी शक्यतो कट करू नका, ज्यामुळे हे व्यवस्थित कट होत नाही, इकडे तिकडे ब्रेक होते. तर संपूर्ण वडी थंड झाली की या पद्धतीने उभ्या आणि आडव्या चाकूच्या साहाय्याने कट मारून घ्यायचे आहे आणि वडी कट करून घ्यायची आहे. तर संपूर्ण वडे या पद्धतीने मी कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण वडी थंड झाल्यानंतरच कट केली तर अगदी व्यवस्थित असे हे त्याचे काप तयार होतात. तर मी या पद्धतीने चौकोनी असे छोटेसे बाईटसारखे कट करून घेतले आहे. तुम्हाला हव्या त्या शेपचे तुम्ही कट करून घेऊ शकता, ट्रायंगल शेपचे कट करून घेऊ शकता किंवा सँडविचसारखे असे मोठे काप देखील तुम्ही करून घेऊ शकता. आता हे संपूर्ण कट करून झालेले आहेत. आता आपण हे गरम तेलामध्ये ते तळून घेणार आहोत. त्यासाठी तेल मी अगदी व्यवस्थित गरम करून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून झाल्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला हे तळायचे आहे. तर यासाठी मध्यम आचेवरती आता मी हे संपूर्ण पालकाच्या वड्या तेलात टाकून घेतल्या आहे आणि अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने हलवून संपूर्ण त्याचा रंग सोनेरी ते चॉकलेटी येईपर्यंत मी हे वडी तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने संपूर्ण वड्या चमच्याच्या साहाय्याने अधूनमधून काढून घ्यायच्या, मध्यम आचेवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. तर ह्या पद्धतीने संपूर्ण हा च सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. दह्यासोबत सॉससोबतसुद्धा तुम्हाला ही वडी खायला आवडेल. अगदी टेस्टी लागते, छान लागते आणि निस नुसतीसुद्धा तुम्ही ही ट्राय करून बघू शकतात. लहान मुलं भाजीपाला खात नाही तर त्यांनासुद्धा तुम्ही हे palak bites म्हणून हे बनवून देऊ शकता. अगदी झटपट होणारी आणि अगदी टेस्टी. तर कमी तिखट घालून तुम्ही लहान मुलांना बनवून देऊ शकता आणि अशी फ्राय करून दिली तर झटपट. आणि तुम्ही ही बनवून देखील फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवी त्यावेळेस तुम्ही ही कट करून आणि लगेचच तळून देऊ शकता. तर ह्या पद्धतीने अगदी संपूर्ण सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आणि दह्यासोबत तुम्ही खायला सर्व करायची. ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि पुन्हा आपण अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी रोजच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.